सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह, मौजे भिवपूर, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.
एका गावात चोरी झाली. चोरी झाल्यानंतर चोर तिथं आला, कपडे बदलून आला, लोकांच्यात मिसाळला. आता पोलिसांनी पाहणी केली, कस काय चोरी झाली, काय झालं, काहीच कळायला तयार नाही, काही प्रूफ नाही, पुरावा नाही, कस काय चोरी झाली असेल, काय झालं असेल. तेवढ्यात हे समोर आलं. कोण? कपडे बदलून आलं होतं, आहे की नाही चोर. म्हटलं साहेब तुम्हाला काय सुचत नाही, मी सुचवू का? म्हटलं काय सुचवणार? मला असं वाटतं चोरांनी बंगल्याच्या पाठीमागून चोरी केली असावी. बघा डोकं महाराज, भारत देशातल्या लोकांच्या बुद्धीचा नाद नाही करायचा. किती बुद्धी. तुम्ही जर अमेरिकेत गेलात ना, अमेरिकेत अमेरिकेत जर तुमच्या पायातल्या बुटांना जर पॉलिश करायचे असेल तर तिथं आपल्या आपल्यासारखे माणसं बसलेले नसतात, मशनी असतात. तुम्ही तिथं जायचं, पहिला पाय ठेवायचा, एकोणतीस सेकंदामध्ये बुटाला पॉलिश होते, पाय बाहेर काढायचा, परत दुसरा पाय ठेवायचा, परत एकोणतीस सेकंदामध्ये बुटाला पॉलिश होते. पण ज्यावेळेला दुसरा पाय बाहेर काढाल ना, त्यावेळेला तिथे एक बेल्ट आडवा येतो. का फुकट चालला का? डॉलर टाक ना तिथे एखादा, तिथं डॉलर टाकायचा आणि मग पाय तो बेल्ट सोडून देतो. कुठलं सांगितलं? आ अमेरिकेचं. आता आपल्या भारतातलं तिथं गेलो, त्यालाही बुटाला पॉलिश करायची होती, त्यानं पहिला पाय ठेवला, पहिल्या पायाला एकोणतीस सेकंदामध्ये बुटाला पॉलिश झाली, तो पाय बाहेर काढला, पण दुसरा पाय त्या मशनीव नाही, दुसऱ्या मशनीव ठेवला, दुसऱ्या मशनीव ठेवला आणि त्याला एकोणतीस सेकंदामध्ये बुटाला पॉलिश झाली आणि फुकट निघून आलं, एक रुपया सुद्धा टाकला नाही महाराज. भारतातला माणूस तिथे गेला, अमेरिकेतला, त्यानं पहिला पाय ठेवला, पहिल्या पायाला एकोणतीस सेकंदात बुटाला पॉलिश झाली, पण तिथं बेल्ट आडवा आला. तो अमेरिकेतला माणूस मशनी उभा राहिला राहिला विचार करतो, ज्या अर्थी पहिल्या पायाला बेल्ट आडवा आला त्या अर्थी भारतातलं इथं कोणतरी येऊन गेलं पाहिजे. बुद्धी पहा मग तुम्ही. अहो पंतप्रधान त्यांची बुद्धी सोडा, साधा दारू पिणारा माणूस, बुद्धी सांगते मी, निम्या रात्रीचं दारू पिऊन आलं आणि त्या बायकोला उघड ना दरवाजा, उघड उघड, ती म्हणते आज मेले तरी उघडीत नाही. तो म्हणतो उघड नाही तर आत्महत्या करीन. ती म्हणली मर एकदाच, मला काही टेन्शन नाही, मर म्हणते. आता पाऊस झालेला, घराच्या समोर विहीर, हा म्हणतो पगभर पप्प्याची मामी खरंच मरण. ती म्हणली तू खरंच मर, मरूनच दाखव म्हटली मला. आता आता हे किती बुद्धिवान, हे विहिरीजवळ गेलं, खाली वाकलं आणि लटलट त्या हाताने एक दगड उचलला, दगड उचलला आणि तो विहिरीत टाकला, डूब आवाज आला. हिला वाटलं खरंच पडलं का काय, हिनं कडी उघडली आणि विहिरीत पळाली, तेवढ्या ती आत घुसलं आणि त्यानं आतून कडी लावून घेतली.
आता ती खिडकीतून म्हणते, अहो पप्प्याच्या बापा उघडा हो, रात्रीचं दोन वाजले हो पप्प्याच्या बाप. ते म्हणतं मी काय इंग्लिश सांगत होतो का तुला पाच मिनिटापूर्वी? म्हणजे बुद्धी कुठं काय डोकं लावेल काय सांगता येत नाही महाराज. ते चोर पोलिसांना पटवतोय, साहेब एरवी पुरावा नाही ना, मी सांगतो तुम्हाला चोर वरती कसं काय गेला. म्हटले कसं काय गेला? काय नाही हो साहेब, त्या चोरानं काय केलं माहितीये, सगळ्यांना आता तो सगळ्यांना बंगल्याच्या पाठीमागं घेऊन आलाय. तो चोर खूप हुशार होता साहेब. त्यानं एक खिळा ठोकला, त्याच्या पाय दिला, दुसरा खिळा ठोकला, धरलो ना खिडकीला. बुद्धी पा, कोण पटवतोय कोणाला? चोर पटवतोय पोलिसांना. पोलीस म्हटले बरोबर आहे, तो खिळा ठोकत ठोकत वरती गेला हे मलाही पटलं, पण तो खाली कस काय उतरला? कारण इथं एकही खिळा नाही. काय राव म्हटला साहेब, अडाणीचे बघ तू. साहेब म्हणता जरा व्यवस्थित बोल, तू कोणापुढे उभा याचं भान ठेव. म्हटले काय आहे साहेब, तो चोर वरती गेला, त्यानं भरपूर चोरी केली, खिशात पैसे नोटा काय काय होतं ते सगळं चोरलं, आणि खाली उतरत असताना साहेब दुसऱ्या खिळा पाय दिला का पहिला खिळा काढून घ्यायचा. काय डोकं लावतील कुठं काय सांगता येत नाही महाराज. तिसऱ्या खिळा पाय दिला का दुसरा खिळा काढायचा साहेब, त्यात काय अवघड आहे. म्हटलं साहेब असं करता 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 करताना शेवटच्या खिळा पाय दिला आणि पडलो ना मी. कशा करता सांगितलं, कोण पडलो? मी पडलो मी. पोलीस म्हणतात तू पडला मग इथं काय करतो, चल या रावड्याला. सुरक्षित होता कुठपर्यंत? जोपर्यंत मी म्हणत नव्हता तोपर्यंत. मी म्हटलं का दुःख आहे, मी म्हटलं का माया आहे, नको नको म्हणा, गुंतू माया जाळी काळ आला जवळी ग्रासावया. या सातही पाशांच्यातून ज्यांचं निवारण झालं त्यांची तुकोबाराय ओळख करून देतात. कारण त्यांचा विषय काय? अभंगाचं दुसरं चरण.
तो त्यांचा झाला नारायण, विषय झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण.
ब्रह्मज्ञान आत्मस्थिती भाव मी भक्त तू देव ऐसे करी. देवा आपल्या दोघांमध्ये ब्रह्मज्ञान सुद्धा नको, मग तू देव आणि मी तुझा भक्त, बस बाकीचं काही नको आहे. मग समाजातील ना आवडे जन, ना आवडे धन, ना आवडे माता, ना आवडे पिता, हे काहीच नको आहे. कारण ज्यांचा विषय देव झालेला आहे ना त्यांना काहीच आवडत नाही महाराज.
बस ज्यांचा जर वृंदावन धामामध्ये गेला तर आजही किती काही त्या ठिकाणी वेलीत वेली वेलीत वेली एवढ्या गुंपलेल्या आहेत, त्या आजही गोपी काय असं सांगतात महाराज. कारण त्यांचा विषय हा कृष्ण होता. बस कृष्णाशिवाय त्यांना दुसरं काही दिसत नव्हतं महाराज. मस्ती में रंग मस्ताने हो गए, मस्ती में रंग मस्ताने हो गए, श्याम तेरे नाम के दीवाने हो गए, श्याम तेरे नाम के दीवाने हो गए, श्याम तेरे नाम के दीवाने हो गए. तेरे बिना मुझे कुछ आता नहीं, सकून मुझे आता नहीं. लबों पे तेरे ही तराने हो गए, लबों पे तेरे ही तराने हो गए, श्याम तेरे नाम के दीवाने हो गए, श्याम तेरे नाम के दीवाने हो गए, तेरे नाम के दीवाने हो गए. देवा आमचं जीवनच फक्त तूच. अवघा रंग एक झाला. तुमच्या इतकं नाही जमणार मला, पण मग प्रयत्न थोडाफार आहे की नाही. त्यांना दुसरं काही दिसत नव्हतं महाराज. आणि आपल्या वारकऱ्याला सुंदर ते ध्यान, उभे विटेवरी रूप पाहता लोचनी, राजस सुकुमार मदनाचा पुतळा.
उभे विटेवरी लोचनी मार मदनाचा पुतळा.
बस आपला विषय तो झालेला आहे. मग जनधन माता पिता, मामासाहेब दांडेकर, वैकुंठवासी मामासाहेब दांडेकर, माझे गुरुवर्य आदरणीय हरिभक्तीपरायण नारायण महाराज जाधव डॉक्टर आळंदी वेदांताचार्य बाबांक श्रवण केलं. आणि एक पाठात एक विषय आला होता, एवढं वाक्य बोलते, वेळेची मर्यादा आहे. तसं तर काय मी एक दहा मिनिटं लेट झाले होते, म्हणजे दहा मिनिटं उशीर झाला तरी काय अडचण नाही की नाही. ऐका ना, मामासाहेब दांडेकर, विठ्ठल विठ्ठल, आम्हाला पाठात वाक्य बोललं बोललं होतं. मी काय तेवढी अधिकारी नाही का तुम्हाला एका तासात सांगावं तेवढं परिपक्वता आपण व्हावं, एवढे आपण अधिकारी नाही. पण मोठ्या लोकांचे वाक्य मला तुमच्या समोर सांगायचे. मामासाहेब दांडेकर एकदा म्हटले होते, बघा बरं, जन या अक्षरावर मला बोलायचे, समाजकारण आपण प्रमाण खूप बघतो, बहु बोल जाता म्हणत या वाचाळ न बोलता सकळ झाला गर्वी, आचार करती म्हणती अपसरा न करिता नरा निंदिता ती. कारण कसंही वागलं तरी लोक नाव ठेवतात. यावर मामासाहेब दांडेकर म्हटले, ज्याला खरी साधना करायची आहे ना, ज्याला खरा परमार्थ करायचा आहे, त्याने जास्त का समाजावर विश्वास ठेवून परमार्थ करायचा नाही. कारण अकरा वाजता जे लोक हार घालतात ना, तेच लोक साडे अकरा वाजता तुमची निंदा करायला बसलेले असतात. हे मोठ्या व्यक्तींचं वाक्य आहे महाराज. तुम्ही चांगल्या मार्गाला लागला, देवपूजा करतात, बस आता अंतकरणात ते झालं गेलं जाऊ दे, पण मला चांगलं वागायचंय. लोक तिथं वागू देणार नाही. तो समाज आहे, ते जन आहे. कारण कसंही तुम्ही वागलात, घोड्यावरही बसू देत नाही, पायी चालू देत नाही महाराज. स्त्री जीवन तुम्हाला सांगू, वाटतं तेवढं सोपं आहे नाहीये महाराज, वाटतं तेवढं सोपं नाहीये स्त्री जीवन. महिला मंडळ.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह मौजे भिवपूर, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.